राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात एक नाट्यमय क्षण समोर आला, जेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आणि माजी मंत्री अनिल परब यांनी विधान परिषदेत चक्क भाजपचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना अडचणीत आणणारा गंभीर मुद्दा उपस्थित केला. विशेष म्हणजे परब यांनी थेट नाव न घेता शिवसेनेचेच राज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर वाळू तस्करीच्या प्रकरणामधून अप्रत्यक्ष घणाघात केला. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. अनिल परब यांनी विधान परिषदेत बोलताना म्हटले, आमदार वाळू पकडत आहेत हे तर ठीक, पण जर महसूल राज्यमंत्री स्वतः वाळू तस्करीच्या कारवाईत सामील असतील तर हे गंभीर आहे. मी तुमच्याकडे अशी पाच प्रकरणं तीन दिवसात सादर करणार आहे, जिथे थेट राज्यमंत्र्यांनी वाळू पकडली आहे. ही वाळू सरकारी धोरणाप्रमाणे गरिबांना पाच ब्रास देण्यासाठी वापरली जायला हवी होती, मात्र ती तशी दिलीच गेली नाही. या वक्तव्याने सभागृहात एकच खळबळ उडाली. खास मुद्दा असा होता की अनिल परबांनी कोणाचेही नाव न घेता योगेश कदम यांच्यावर गंभीर आरोप केले आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे थेट सवाल टाकला की तुमच्याकडे ताकद आहे ना, मग या महसूल राज्यमंत्र्यावर निलंबनाची कारवाई करण्याची हिंमत दाखवा. परबांनी अगदी सडेतोड भाषेत सरकारला आणि खास करून बावनकुळे यांना आव्हान दिलं. ते म्हणाले, छोट्या अधिकाऱ्यांवर कारवाई करून काही उपयोग नाही, हे चिलटं मारू नका, जर काही करायचंच असेल तर मोठा गडी मारा, कारण हा प्रश्न कायद्याचा आहे, लोकसेवेचा आहे. ज्या अधिकाऱ्यावर तुम्ही नियम लागू करत आहात तोच नियम तुमच्या मंत्र्यावर लागू होणार का? या विधानांमुळे सभागृहात काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. सत्ताधाऱ्यांचे काही सदस्य संतप्त झाले तर काहींनी या आरोपाची गंभीर दखल घेतली. सभागृहाचे सभापती राम शिंदे यांनी परिस्थिती नियंत्रणात आणत सांगितले, परबांनी उपस्थित केलेल्या मुद्द्याचं उत्तर महसूल मंत्र्यांनाच द्यावं लागेल. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या प्रकरणावर तातडीने उत्तर न देता वेळ मारून नेत एक जबाबदार भूमिका घेतली. त्यांनी सभागृहात सांगितले की परब यांनी महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला आहे. त्यांनी ज्या पाच प्रकरणांची माहिती सांगितली ती माहिती मी सविस्तर घेईन आणि अधिवेशन संपण्यापूर्वी स्वतः विधानसभेत यावर निवेदन करेन. बावनकुळे यांच्या या उत्तरामुळे काही काळ विरोधकांनी नाराजी व्यक्त केली, कारण त्यांच्या मते या प्रकरणी तत्काळ कारवाई अपेक्षित होती. मात्र विरोधकांच्या दृष्टीने ही बाब सरकारसाठी एक सापळाच ठरू शकते. अनिल परब यांचे हे वक्तव्य केवळ प्रशासनिक स्वरूपाचं नव्हतं, तर त्यामागे एक सूक्ष्म राजकीय खेळी होती. त्यांनी शिवसेनेच्या शिंदे गटातील मंत्र्यावर निशाणा साधताना भाजपच्या वरिष्ठ नेत्याला अडचणीत आणले. म्हणजेच परब यांनी एकाच वेळी दोन पक्षांवर अप्रत्यक्ष घाव घातला, एक म्हणजे शिंदे गट आणि दुसरं म्हणजे भाजप. राज्यातील अनेक राजकीय विश्लेषकांच्या मते हे वक्तव्य केवळ एका मंत्र्यावर आरोप करणं नव्हतं, तर हे सत्तेच्या गाभ्याला आव्हान देणं होतं. विरोधक सत्ताधाऱ्यांवर एकजुटीनं हल्लाबोल करत असल्याचा स्पष्ट संकेत या घटनेतून मिळतो. परब यांचा सवाल अत्यंत सरळ होता, जर आम्ही लोकसेवेच्या व्याख्येत येऊन गुन्हेगारी कारवाईस पात्र ठरत असू तर तुमचे मंत्री का नाही? यामध्ये त्यांनी थेट सरकारच्या नैतिकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. जर सरकार खरंच पारदर्शक आणि नियमप्रिय असेल तर ती आपल्या मंत्र्यावरही तशीच कारवाई करेल का?
आता सर्वांचे लक्ष लागले आहे की अनिल परब जे पाच प्रकरणं तीन दिवसात सभागृहासमोर आणणार आहेत, त्यामध्ये काय गंभीर माहिती उघड होते आणि महत्त्वाचं म्हणजे बावनकुळे त्यांच्या विधानावर कितपत खरं उतरतात. जर हे प्रकरण गंभीर ठरलं तर सरकारला मंत्रिपदावर कारवाई करावी लागेल, अन्यथा विरोधक याचा मोठा राजकीय मुद्दा बनवून सरकारला डोकेदुखीत टाकू शकतात. अशा प्रकारे विधान परिषदेतील हा स्फोट केवळ एका चर्चेपुरता मर्यादित राहणार नाही, तर त्याचे परिणाम मंत्रिमंडळातील संतुलनावर आणि आगामी विधानसभा निवडणुकांवर होऊ शकतात. अनिल परबांनी केलेल्या स्फोटक विधानामुळे विधान परिषदेत खळबळ उडवून दिली आहे. वाळू तस्करी प्रकरणी मंत्र्याचं नाव अप्रत्यक्षपणे घेत त्यांनी सरकारला त्यांच्या नैतिक भूमिकेची जाणीव करून दिली. आता हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल की बावनकुळे हे पाच प्रकरण हाताळताना काय भूमिका घेतात आणि योगेश कदम यांच्या भोवतीचा वाद कुठल्या टोकाला जातो. त्यामुळे आता पुढील काही दिवस महाराष्ट्राच्या राजकारणात खूप महत्त्वाचे ठरणार आहेत. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत रहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.